26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून लालपोती परिवाराच्या वतीने दिनांक 26 जानेवारी रोजी स्वस्त औषधी सेवा व जेनेरिक कार्ड मेडिसिन स्टोअरचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार दांडेगावकर साहेब, माजी आमदार मुंदडा साहेब, माजी नगराध्यक्ष हाफिज साहेब, नगरसेवक, पदाधिकारी व वसमत येथील जनता उपस्थित होते. या कार्यक्रमास उपस्थितांचे आभार कार्यक्रमाचे आयोजक प्रसाद लालपोतू यांनी मानले. सह्याद्री समाचारच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सर्व वसमतवासियांना आज सांगास मला खूप आनंद होतो की आज लालपोतू परिवार एक नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करत आहेत. त्याचं नाव आपण आहे लालपोतू स्वस्त औषधी सेवा. त्याच्यामार्फत आपण आज जनरिक कार्ड स्टोअरचा लोकार्पण सोहळा आज इथं संपन्न झालेला आहे. यामध्ये सर्दीपासून तर कॅन्सरपर्यंतचे सर्व औषधी स्वस्त माफक दरामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये असलेले जे नॉर्मल औषधांमध्ये असलेले जे कंटेंट्स आहेत, ते सर्व कंटेंट्स आपल्या याच्यामध्ये सारखेच आहेत. आपली जी जनरिक कार्ड कंपनीची जी औषधी आहेत, हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मान्यता असलेले औषधी आहेत आणि good health practice, good manufacturing प्रॅक्टिसच्या माध्यमाने हे सर्व तयार होतात. आपल्या स्टोअरमध्ये जेवढे काही माझ्याकडे मेडिसिन उपलब्ध आहेत, या सर्व मेडिसिनचा क्वालिटी कंट्रोल रिपोर्ट, म्हणजे जसं आपण उदाहरण आपण एखादं रक्त जर द्यायला गेलो तर रक्त तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय घटक असायला पाहिजे, त्या प्रकारचा जसं रिपोर्ट असतो, तो औषधी एखादी तयार करताना त्यामध्ये कोणते कोणते घटकचे प्रमाण असले पाहिजे, त्याला आपण क्वालिटी कंट्रोल रिपोर्ट असं म्हणतो. तो माझ्याकडे माझ्या स्टोअरमध्ये जेवढे काय औषधी उपलब्ध आहे, या सर्व प्रत्येक औषधीच्या batch wise quality control report उपलब्ध आहे. सर्व वासियांना, माझी वसमतवासियांना, हिंगोली जिल्हाकरांना अशी विनंती आहे की आपण माफक दराचा याचा निश्चितच लाभ घ्यावा आणि आपल्याकडे आज सर्दीपासून ते कॅन्सरपर्यंत सर्व प्रकारचे औषधं माफक दरामध्ये उपलब्ध आहेत. आपण सर्व
आजपासून वसमतवासियांच्या सेवेमध्ये लालपोतू स्वस्त औषधी सेवा ही जनरिकार्डची अधिकृत फ्रँचायझी रुजू झाली आहे. जनरिक औषधं ही मुळात लागतं कोणाला, तर ज्यांच्याकडे शुगर आणि बीपी, अस्थमा यासारखी औषधं घेणारी लोकं असतील, त्या प्रत्येकाला जनरिक औषधांची गरज असते. जनरिक औषधं ही नुसती स्वस्त नसून जनरिकार्डची जनरिक औषधं ही गुणवत्ता रिपोर्ट सहित आपण कस्टमरला देतो.
त्यामुळे खात्रीनं सर्व आजारांवर, म्हणजे अगदी सर्दीपासून ते कॅन्सरपर्यंतची सगळी औषधं या दुकानामध्ये उपलब्ध आहेत. तरी या सेवेचा सगळ्यांनी भरपूर लाभ घ्यावा. जेनेरिकार्ट ही कंपनी गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि आज महाराष्ट्रासह इतर 17 राज्यांमध्ये 2000पेक्षा जास्त आपल्या अधिकृत फ्रँचायझी आहेत. आत्तापर्यंत आपण लोकांचे जे इथे बोर्ड आहेत की 70 टक्केपर्यंत, 90 टक्केपर्यंत बचत, असे 950 कोटी रुपये वाचवलेले आहेत आणि 1 करोडपेक्षा जास्त लोकांना आपण सेवा देतोय. सो मला अत्यंत अभिमान वाटतो की आज वसमतवासियांच्या सेवेमध्ये हे दुकान इथे सुरू झालेलं आहे. तरी खूप लवकरात लवकर सगळ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा.
डॉक्टर.